मंत्री गुलाबराव पाटील नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी आले होते प्रचार सभेदरम्यान त्यांनी जोरदार फटकेबाजी करत बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला बाळासाहेबांनी अनेक सामान्य लोकांना मोठं केलं असं सांगत त्यांनी जुन्या नेत्यांची उदाहरणं दिली गुलाबराव पाटील म्हणाले की छगन भुजबळ भाजी विकायचे तर चंद्रकांत खैरे टोपली विनायचे पुढे बोलताना त्यांनी नारायण राणे यांचाही उल्लेख करत राणे कोंबडी विकायचे असे विधान केले त्यांच्या या वक्तव्यानं सभास्थळी एकच हशा पिकला आणि उपस्थितांमध्ये चर्चेचा विषय रंगला या विधानामुळे राजकीय वर्तुळात नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे भगूर मधील ही सभा सध्या चांगली चर्चेत आली आहे आज रात्री वाजता या <laughs> रात्री चार वाजेपर्यंत आपला पक्षाचा सरकारचा कारभार चालू झाला पहिला मुख्यमंत्री पाहिलाय मला आपला त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे मी पाणीटकरीवाला रिक्षावाले असे छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले तुम्ही सांगितलं यांचं भुजबळ साहेब काय होते महात्मा फुले संतिमंडळ भाजीपे भाजीपाला विकायचे विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे कुंगाणी वाजे गुरुव होते ओ ओ कुंगाने ચંદ્રકુ રે બોરુ ટોપલી નારાયણ કાય કરે કરાયબડી વિકા વેગળા અર્થ કરો ગુરુ કઠિન ગાંસ नाही नाही तसं नाही म्हणत आपण आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते आपल्याला लव्ह मॅरेज त्यांच्याशी असं <laughs> नाही बोलायचं हा सब एक आहे कांधीची एक आहे सांगायचा अर्थ असा आहे की आपण ह्या बगर नगरपालिकेकरता मी आपल्याला वचन देतो पाणी कोरडा योजनेकरता जे जागून पैसे असतील काय असून काही सांगा अंडर गटर वॉटर काही लागत असेल आना ना प्रस्तावाना लल्याची कमतरता नाही दोघं गाई दो एकत्र येतात मतात हे पाहुणे तुमच्याकडचे आहे का ते म्हणतात नाही तुमच्याकडचे का म्हणजे नाही बाबा विचारूया म्हणजे आपण कुठले म्हणजे मी बँड वाला कॉमन बँड तसा लोकांचा विचार आहे ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय त्यांना तुम्ही एवढे साधे माणसं उभे केले आहेत याच्यावरून लक्षात येईल त्यांच्याकडे एकच आहे पैसा लोक हुशार आहे बावीस तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस एकवीस तारखेला आमदारकीच वीस तारखेला अठराला लय लक्ष मी ठेवली दरबार ठेवली उठ बघता काय झोपलाय उठ मी आली आहे तुला प्रसन्न होते बाहेर खाती टाकून झोपा तुम्ही एक तारखेला लक्ष मी येणार उठ बघता काय झोपलाय उठ पण लोक समजदार आहे हे बघा ना तुमच्या समोर गुलाबराव बाईचा जसं आता एकेकाची ओळख करून द्यायचं तसं मी असं खाली बसायचो खाली एकोणीशे पंच्याऐंशी झाली आम्ही शिवसेनाचे म्हणून शिवसैनिक म्हणून खाली बसायचो आज बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं टपरीवाला माणूस पंचायत समिती जिल्हा परिषद आणि पाच सुभेच आमदार होऊन दहा वर्षापासून तुमच्या समोर मंत्री आहोत पण आम्ही सगळे खरं ताप लोक आहे रोडावरचे लोक आहोत रात्री दोन वाजता गुलाबरावला बोलवायला गुलाबराव पाटील नाही आम्ही लोकल गाडी आहे हात दाखवा गाडी थांबवा त्यामुळे हे जे लोक आहे हे लोकल लोक आहे हे आमची बहीण रडत होती कशाला रडते समोरच्याला रडवायचं आपल्याला भगवा झेंडा त्याच्या साकड्यात घालून या भगवान नगरपालिके